ह्या विरोधकांनी आम्ही असं उठवलं की बाबा ही जी बोग प्रकरण दिलेली आहे ती बोगस आहे, की जर ती लोक या ठिकाणी मतं मागायला आली तर त्याला तुम्ही पायतान घ्या. विरोधक चांगल्या गोष्टी कमी बोलायचं आणि नको त्या गोष्टीकडे लक्ष विचलित करायचं असा त्यांचा फंडा आहे. चूक मागच्या वेळी झाली ती होता कामा नये. आज आपल्या बँकेबद्दल बऱ्याच वक्त्यांनी इथं बऱ्याच गोष्टी सांगितल्या. कोणी आज विरोधी आघाडीचा बिडशेड येथे शुभारंभ झाला, त्यांनी बऱ्याच टीका टिप्पणी केल्या. मला वाईट एवढंच वाटतं की त्यातला एकही व्यक्ती त्या बँकेच्या ताळेबंदावर बोलला नाही. म्हणजे ह्या लोकांना फक्त राजकारण करायचं आहे. जी बँक अत्यंत चांगल्या प्रकारे गेली गेली सहा सात वर्ष आम्ही चालवली, वाढवली, त्या बँकेच्या ताळेबंदावर कुणालाही बोलायचं तिथं सुचलं नाही. त्या बाजूला एक माजी चेअरमन सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा ताळेबंदाचा उल्लेख किंवा ताळेबंदावर बोलणं टाळलं आणि राजकीय गोष्टी आपल्या भाषणात घेतल्या. असो तो त्यांचा विषय आहे. बंधूनो, ज्यावेळी ही बँक आमच्या ताब्यात आली त्यावेळी साधारण बँकेला बेचाळीस त्रेचाळीस वर्षे पूर्ण झाली होती आणि बँकेच्या ठेवी होत्या फक्त शहात्तर सत सत्याहत्तर कोटी. त्यानंतर आज आम्ही सहा सात वर्षामध्ये ह्या ठेवी एकशे साठ कोटीवर नेल्या. म्हणजे आपल्या आपल्या ह्या संचालक मंडळावर आपल्या परिसरातील लोकांनी एवढा मोठा विश्वास टाकला, हे याचं एक मोठं उदाहरण आहे. बँकेची कर्ज होती साधारण त्रेचाळीसाव्या वर्षी फक्त त्रेचाळीस कोटीची, म्हणजे साधारण वर्षाला एक कोटीचं एक कर्ज लोक ॲव्हरेजमध्ये वाटत होती. आम्ही आल्यानंतर कर्ज वाटपाची प्रक्रिया सुलभ केली, कर्ज वाटपाची प्रक्रिया जलद केली. त्यामुळं आपल्याकडं अनेक तरुण म्हणा किंवा अनेक तरुण उद्योजक आकर्षित झाले आणि त्यांना लवकरात लवकर कर कर्ज देण्याचा आमचा प्रयत्न नेहमी असायचा. आणि त्यामुळे हे कर्जा हे कर्जाची रक्कम आज एकशे पंधरा कोटीच्या आसपास झालेली आहे. एकशे पंधरा कोटीमध्ये साधारण सहा हजार लोकांना आपण कर्ज दिलेले आहेत. म्हणजे सहा हजार कुटुंब या भागातील कुटुंब उभी करण्याचं काम आमच्या काळामध्ये आम्ही केलेलं आहे. वाईट एवढंच वाटतं की साधारण शासनानं असं ठरवलं की आपण सगळ्या लोकांना काही नोकरी देऊ शकत नाही, म्हणून शासनानं मराठा समाजातील तरुणांना कुठेतरी त्या तरुणांनी व्यवसायाकडे वळावं यासाठी उत्तेजनार्थ असं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं. आणि सुरुवातीच्या काळात या लोकांना म्हणजे मराठा समाजातील तरुणांना दहा लाख रुपये कुठल्याही बँकेने दिलं तर त्याचं व्याज शासन भरतं. ही खरोखर एक अत्यंत चांगली, जो खरोखर तरुण आहे, त्याला काहीतरी पुढे जायचं आहे, काहीतरी करायचं आहे, अशा तरुणासाठी ही एक चांगली संधी होती. आणि ह्या संधीचा फायदा बऱ्याच आपल्या भागातील तरुणांनी घेतला, याचा आम्हाला आनंद आहे आणि अभिमान आहे.
पण ह्या विरोधकांचं षडयंत्र बघा, ह्या विरोधकांनी आम्ही असं उठवलं की बाबा ही जी बोग प्रकरण दिलेली आहे ती बोगस आहे. म्हणजे एक हजार लोकांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की जर ती लोक या ठिकाणी मतं मागायला आली तर त्याला तुम्ही पायतान घ्या. जी चांगली चाललेली बँक आहे, चांगल्या लोकांना, चांगल्या तरुणांना जी कर्ज दिलेली आहे ती तुम्हाला दिसली नाही आणि ती बोगस कर्ज दिली, चुकीची कर्ज दिली असे अवयव उठवतात आणि त्या तरुणाचं तुम्ही नुकसान करणार, त्याचं भविष्य तुम्ही अंधकारमय करता काय, अशी परिस्थिती आहे. खरोखर तुमचा मी विरोधक असेल मान्य आहे, पण त्या तरुणाने तुमचं काय केलं? आता सागर पाटलांनी सांगितलं, इथे एक दुसरं उदाहरण अविनाश महाडिक. अविनाश महाडिक मला वाटतं त्या महाडिक फॅमिलीमध्ये काही व्यक्ती इथं आहेत. प्रकाश देसाई चेअरमन असताना त्यांना सहा महिने मागणं फिरवलं पण त्यांना कर्ज दिलं नाही. आम्ही त्यानंतर सत्ता बदल झाला, त्यांना चार दिवसात आम्ही कर्ज दिलं, त्यांचा हॉल झाला. आज ती फॅमिली सेटल झाली ना. तसंच सागर असेल म्हणा किंवा अन्य तरुण असतील, आम्ही कुठल्याही तरुणांना शक्यतो नाराज करून पाठवायचा प्रयत्न केला नाही, त्यांचं काम करण्याचा प्रयत्न केला. यामुळं तरुणांचा संसार सेट झाला, बँकेला उत्पन्न मिळालं. काय परिस्थिती परिस्थिती होती बँकेची? डिव्हिडंड कधी दिला यांनी? दोन अंकी आठ टक्के, सात टक्के, सहा टक्के का दिला? कारण बँकेला नफाच होत नव्हता. नफा का होत नव्हता? कारण बँकेचं कर्ज वाटपच होत नव्हतं. चेअरमन आठ आठ दहा दहा दिवस कर्जदारांना भेटायचे नाहीत. आम्ही दहा मिनिटात तुम्हाला भेटतो. कुठल्याही कर्जदाराचा, कुठल्याही व्यक्तीचा फोन आला की आम्ही उचलत नाही असं कधी होत नाही. चेअरमन सतत तुम्हाला तिथं उपलब्ध असतो, म्हणून ही बँक वाढली. पूर्वी काय व्हायचं, चेअरमन दहा दिवस आठ दिवस ही किरे नंतर ही किरे उद्या, ही किरे बघूया, तोपर्यंत पाच सहा महिने व्हायचे आणि त्या तरुणाची उमेद संपायची. हा कुठेतरी पॅटर्न आम्ही बदलत आज बँक सर्वसामान्य लोकांसाठी ओपन केली. जी बँक काही ठराविक लोकांसाठी पूर्वी होती ती आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी ओपन केली. त्यामुळे काही लोकांची आता पोटात दुखायला लागले की बाबा एकनाथ पाटलाला ह्या तरुणांचा जास्त पाठिंबा हे आहे, त्यामुळे त्यामुळं आता बुद्धिदादांनी सांगितलं की एकनाथ पाटलाला थांबवणं हे काळाची गरज आहे, नाही तर हा माणूस फारच पुढे जाईल आणि कुठेतरी आम्हाला क्रॉस करेल. म्हणून ही मला वाटतं ही भीती त्यांना वाटत असते. पण आमचा उद्देश तो नाही. आमचा उद्देश हा आहे की बाबा तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मराठा समाजातील तरुण असतील त्यांनी कुठेतरी सेटल झाले पाहिजे, त्यांनी कुठेतरी नेत्याच्या मागणी फिरायला पाहिजे, कुठेतरी कुणाला तरी जे करीत फिरू नये अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळं मला अतिशय आनंद होतो की कसबा ठाण्यातील बरेच तरुण मंडळी आमच्या बँकेशी आता कनेक्ट झालेले आहेत. मला वाटतं ह्या गावामध्ये एकही केडीसी बँकेची शाखा सोडली तर कुठली पतसंस्था वगैरे काय नाही. त्यामुळे यशवंत बँकेनं हे गाव दत्तक घेतलं म्हटलं तर चुकीचं होणार नाही बंधूंनो.
आता तुमच्या शेजारी केडीसी बँक आहे, तिथं तुम्ही प्रकरण मागायला जावा, किती त्रास असतोय बघा. त्याच्यापेक्षा कितीतरी पट सोप्या पद्धतीने यशवंत बँकेमध्ये तुम्हाला कर्ज होते, सोप्या पद्धतीने आणि जलद पद्धतीने कर्ज उपलब्ध होतोय. ही खरोखर तुमच्या दृष्टीनं, सर्वसामान्य लोकांच्या, सभासदांच्या दृष्टीनं अभिमानाची आणि आनंदाची घटना आहे बंधूंनो. त्यामुळं अशी ही बँक चालवत असताना विरोधक चांगल्या गोष्टी कमी बोलायचं आणि नको त्या गोष्टीकडे लक्ष विचलित करायचं असा त्यांचा फंडा आहे. असो तो त्यांचं काम आहे, त्यांना विरोधक म्हणूनच सतत ठेवा अशी या निमित्ताने मी तुम्हाला विनंती करतोय. बंधूंनो, आता निवास पाटील सरांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर त्यांचे वडील मागच्या वेळी आमच्याच पॅनलमधून उभे होते आणि दुर्दैवानं जी दोन माणसं आमची पराभूत झाली त्यामध्ये निवास पाटील सरांचे एक वडील होते. आता परत काहीतरी अशा अचानक घटना शेवटच्या दिवशी घडल्या की निवास पाटील सरांना परत एकदा संधी मिळालेली आहे. त्यामुळं आता जागरूकतेने ही तुमची सर्वांची जबाबदारी आहे की जी चूक मागच्या वेळी झाली ती होता कामा नये. आता निवास पाटील उभा राहिलेले नाही तर मी स्वतः उभा राहिले असं तुम्ही सर्वांनी जर काम केलं तर निवास पाटील सर यावेळी विजयी होतील आणि त्यामुळं आमचे पॅनेलही वाढून जाईल. ठाणेकरांना आमची विनंती आहे की साधारण एकशे नव्वद मतं इथं आहेत, त्यातली दहावीस जर मयत सोडली तर ऐंशी ते नव्वद टक्के मत आपण आमच्या पॅनेलला द्यावं. आणि तुमच्या गावचंच नाही तर ह्या पंचक्रोशीत विरोधकांची एकही सीट नाही, आमच्या तीन सीट आहेत. ही सुद्धा तुमच्या दृष्टीनं अभिमानाची घटना आहे. त्यामुळे तुम्ही हा परिसर पिंजून काढून जास्तीत जास्त मतं आमच्या पॅनेलला कशी होतील याची नजीकच्या येत्या चोवीस तारखेला काळजी घ्यावी.